शूर शिवबा प्रवेश पहिला. पुण्यातील वाडा. जिजामाता खिडकीजवळ उभ्या आहेत. जिजामाता, रात्र झाली, बाहेर पाऊस पडला आहे. माझा शिवबा अजून कसा आला नाही? शिवाजी महाराज प्रवेश करत, माँसाहेब, हा मी आलो, तुमचा शिवबा. जिजामातेला वाकून नमस्कार करतात. जिजामाता शिवबाला जवळ घेऊन, कुठं होतास एवढी रात्र होईपर्यंत? तुझी फार काळजी वाटते. शिवाजी महाराज, काळजी कशाला करायची? मी एकटा थोडाच फिरतो. येसाजी कंक, तानाजी मालुसरे आणि बाजी पासलकर असतात माझ्यासोबत. जिजामाता, पण एवढा पाऊस पडत असताना काय करत होतास अंधारात तुम्ही? शिवाजी महाराज, तो पहा, तो दूर तोरणा किल्ला दिसतो आहे ना, तो घेतला पाहिजे की नाही? जिजामाता, किल्ला घेणार? शिवाजी महाराज, होय माँसाहेब, सुलतानांची चाकरी करू नकोस असं तुम्हीच सांगितलं आहे ना? मग स्वतःचं राज्य हवं, त्यासाठी किल्ला हवा. जिजामाता, पण किल्ला घ्यायला लढाई करावी लागते ना? शिवाजी महाराज, आमची तयारी आहे त्यासाठी. पाचशे मावळे तयार आहेत तलवार आणि ढाल घेऊन लढायला. जिजामाता, एवढे मावळे कसे मिळवले तुम्ही? शिवाजी महाराज, त्यांना स्वराज्याचं महत्त्व समजावून सांगितलं. आज ते सुलतानाची चाकरी करत आहेत. दिवसभर श्रम करतात तरी पोटभर अन्न मिळत नाही. त्यांची मुलं बाळं उपाशी राहतात. अंगावर घालायला कपडे नसतात. त्यांचं राज्य आलं की असे हाल होणार नाहीत हे पटलंय त्यांना. जिजामाता, पण किल्ल्यावर खूप सैन्य असेल. शिवाय किल्लेदार शूर आहेत. शिवाजी महाराज, त्यासाठी आम्ही एक युक्ती केली आहे. जिजामाता, काय? शिवाजी महाराज, या पावसात रातोरात आम्ही किल्ल्यावर हल्ला करणार आहोत. तिथं फार थोडे शिपाई आहेत. किल्लेदार देखील तिथं नाहीत. जिजामाता, तो कुठं गेलाय? शिवाजी महाराज, पावसाळा लागला की तो किल्ला सोडतो, खाली गावात जाऊन राहतो. त्याचं सैन्य त्याच्या बरोबरच असतं. जिजामाता, हे तुम्हाला कसं कळलं? शिवाजी महाराज, आमच्या गुप्तहेरांनी ही बातमी आणली आहे. तेव्हा माँसाहेब आम्हाला आशीर्वाद द्या. आम्ही किल्ल्यावर स्वारी करायला निघालो आहोत. बाहेर पावसात मावळे उभे आहेत. जिजामाता, पण शिवबा, तुझं वय जेमतेम सोळा वर्षाचं.
शिवाजी महाराज, म्हणून काय झालं? मला दादोजी कोंडदेवांनी लढण्याचं शिक्षण दिलं आहे. आमच्या पराक्रमाबद्दल तुम्हाला शंका वाटते का? जिजामाता, नाही शिवबा, जा. गरीब मावळ्यांच्या सुखासाठी जरूर लढायला जा. स्वराज्य मिळवण्यासाठी पराक्रम गाजवा, यशस्वी व्हा. शिवबा राजा शिवबा जिजामातेला वाकून नमस्कार करते. जिजामाता शिवबाला आशीर्वाद देतात. शिवबा जातात. बाहेर मावळ्यांच्या गर्जना ऐकू येतात. प्रवेश दुसरा. तोच वाडा आता पहाट झाली आहे. जिजामाता काळजी करत आहेत. खिडकीतून एकसारख्या बाहेर पाहत आहेत. जिजामाता, देवी शिवाई, माझ्या शिवबाचं रक्षण कर. तेवढ्यात एक दासी येते. दासी, मासाहेब, शिवाजीराजांनी लढाई जिंकली. तोरणा किल्ला घेतला. तो पहा, त्या किल्ल्यावर भगवा झेंडा फडकतो आहे. जिजामाता, धन्य आहे तुम्ही शिवबा. तोरणा किल्ला घेऊन तुम्ही स्वराज्याचं तोरण बांधलंस. मला तुमचा खूप अभिमान वाटतो. बाहेर शिंग तुतारी वाजते. हिंदवी स्वराज्याचा जय जयकार असो, शिवरायांचा जय जयकार असो, असे लोकांचे आवाज ऐकू येतात. शूर शिवबा. ही कथा ऐकून कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.